Belgaum उत्तरचे आमदार आसिफ सेठ यांनी आपल्या आमदार स्थानिक विकास निधीतून 25 लाख रुपयांचा निधी मंजूर करून 13 दुचाकी वाहने शहर पोलिसांना प्रदान केली आहेत. सोमवारी सायंकाळी पोलीस आयुक्त कार्यालयात झालेल्या एका कार्यक्रमात या दुचाकींचे अधिकृत वितरण करण्यात आले. स्वतः आमदार आसिफ सेठ यांनी दुचाकी चालवत या कार्यक्रमात सहभाग घेतला. या उपक्रमामुळे पोलिसांची गस्त व्यवस्था अधिक बळकट होणार असून गतीने प्रतिक्रिया देणं शक्य होणार आहे. कार्यक्रमाला पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या उपक्रमाबद्दल नागरिकातून सकारात्मक प्रतिक्रिया उमटत असून लोकप्रतिनिधींच्या निधीचा योग्य वापर झाल्याचं मत व्यक्त होत आहे.
पोलीस डिपार्टमेंटला एक फार आवश्यकता होती मोटरसायकलची. तर डिपार्टमेंटकडून जेव्हा रिक्वेस्ट आलं तर मी माझे MLA फंडवरून एक 25 लाख देऊन त्यांना सांगितलं होतं की जसं इंटरनॅशनल स्टँडर्ड्स आहेत तसलेच बाईक्स आमची सिटीमध्ये राहावं पेट्रोलिंगसाठी. पेट्रोलिंग जास्त झालं तर क्राईम कमी कमी होतोय, ट्रॅफिक रेग्युलेशन पण बरोबर होत आहे आणि सगळ्याप्रमाणे एक चांगलं झालेलं आहे. आणि कमिशनर साहेबला मी विनंती केलेली आहे की आणि कुठली आवश्यकता असली तर डिपार्टमेंटसाठी आम्ही आहे. आम्ही डिपार्टमेंटला जे पण आवश्यकता आहे ते पूर्ण आम्ही करू. धन्यवाद.